आजचा आपला नाश्ता तयार आहे. तर इथे मी दही घेतलेला आहे, सोबतच पराठा बनवलेला आहे. पराठा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच पराठा आवडतो. तर आज आपण इथे आलू पराठा बनवलेला आहे, सोबतच लोणचं, पातळ भाजी आणि सोबत काकडी. खायला खूपच छान लागते आणि आलू पराठा खाल्ला की जास्त वेळ भूक लागणार नाही. सोबतच हा पौष्टिक तर आहेच आणि पटकनसुद्धा होतो. बघू शकता तुम्ही, दही, पराठा आणि लोणचं खायला एकदम जबरदस्त लागते. आपला पराठा एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. तर काही टिप्स दिलेल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि एक विनंती आहे, जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपण कुकरमध्ये टाकून उकडून घेणार आहेत. त्यामध्ये टाकून आपण जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही, एक ते दीड तांब्या पाणी टाकून घेणार आहेत आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 1-2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी झालं की बटाट्यामध्ये जास्त पाणी जाऊन बटाट्याचं सारण हे चांगलं पाणी शोषल्यामुळे चांगलं लागणार नाही. इथे आपण बटाट्याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहेत. तोवर आपण इकडे पराठ्यासाठी कणिक मळून घेणार आहेत. तर इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तुपामुळे चपाती खूप छान होते आणि खुसखुशीतसुद्धा होते. तर तूप टाकलेलं आहे, तर हे सर्व तूप आपण पिठाला चोळून घेणार आहेत. सर्व तूप पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा चांगलं पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा एक सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण रोजच्या चपातीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच पाणी टाकून घ्यायचं नाही, कारण एकदा जास्त पाणी झालं की पीठ हे आपलं पातळ होतं. म्हणून थोडं थोडं पाणी करून आपल्याला पिठाचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. आणि पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही, कारण त्यामुळे सुद्धा पराठे चांगले होत नाहीत. म्हणून हलक्या हाताने आपल्याला थोडं थोडं पाणी करून मी पीठ चांगलं मळून घेणार आहे.
पिठाचा आपला गोळा मळून तयार झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही थोडंसं तेल टाकून सुद्धा पीठ मळून घेऊ शकता, पण मी तेल न टाकता अजून थोडंसं पाणी टाकून दोन्ही हाताने चांगलं पीठ मऊ करून घेणार आहे. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता इथे मी काही कोरडं पीठ घेणार आहे. आपण हे पीठ आता बाजूला ठेवून देणार आहेत आणि आपले बटाटे शिजले की नाही ते बघायचं आहे. कुकरची वाफ घालून घ्यायची आणि बटाटे एका दुसऱ्या टोपामध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आणि बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. आपले बटाट्याची सर्व साल काढून तयार झालेली आहे. तर इथे आपण अर्धा किलो बटाटा चांगला उकडून घेतलेला आहे. आता त्यासाठी भाजीसाठी आपण वाटण करून घेणार आहेत. तर इथे मी 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण लहान मुलांना तिखट जास्त आवडत नाही. हे वाटण आपण मिक्सरला वाटून घेणार आहेत. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपली मिरचीचा ठेचा बनवून तयार आहे, तो आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहेत. आता आपण भाजीसाठी फोडणी तयार करणार आहेत. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम होत आहे तोवर आपण इथे कांदा बारीक चिरून घेणार आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घेणार आहेत. जास्त तेल टाकायचं नाही. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरेसुद्धा चांगले तडतडले की आपण जो कांदा बारीक चिरून घेतला होता तो कांदा त्यामध्ये टाकून अगदी गुलाबी रंगावर येईपर्यंत तळून घेणार आहेत. अगदी हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. जास्त कांदा करपवून घ्यायचा नाही. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला तळला की त्यामध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतला होता तो ठेचा त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि 1-2 मिनिट चांगलं परतून घेणार आहेत.
आपण यामुळे परतून घेतलं की कांद्याचा आणि मिरचीचा कच्चा वास निघून जाईल, म्हणून अगदी थोडंसं तेलामध्ये आपण परतून घेणार आहेत. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस कमी ठेवायचा, नाहीतर फोडणी आपली करपून जाईल. गॅस कमी करून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे सारण आपलं तयार आहे. तर आपण इकडे उकडलेला बटाटा चांगला मॅश करून घेणार आहेत. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर त्याने सुद्धा मऊ करून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा मऊ करून घेऊ शकता. भाजीमध्ये जर तुम्हाला आमचूर पावडर आवडत असेल तर ती सुद्धा टाकून घेऊ शकता किंवा चाट मसाला. आणि यापैकी काहीच तुमच्याकडे नसेल तर आपली भाजी बनवून झाली की त्यामध्ये एक अर्धा चमचा लिंबाचा रस पिळून घेऊ शकता. आपण बटाटा एकदम बारीक करून घेणार आहेत. जर तुम्हाला हे असं करायचं नसेल तर तुम्ही खिसणीने सुद्धा बारीक बटाटा खिसून घेऊ शकता. मी हातानेच बटाटा चांगला मऊ करून घेतलेला आहे. जसं आपलं पुरणाचं सारण असतं त्या प्रकारे आपल्याला बटाटा एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि भाजी कढईमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये चांगला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. जर तुम्हाला हे असं आवडत नसेल तर तुम्ही किसलेला बटाटा घेऊन त्यामध्ये कच्चा कांदा, सर्व मसाले ॲड करून वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकून सुद्धा घेऊ शकता आणि ते सारण पोळीमध्ये भरून सुद्धा पराठा लाटू शकता. पण मला तसं आवडत नाही म्हणून मी असं भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. नंतर भरपूर सारी कोथिंबीर चिरून घ्यायची आणि चिरलेली कोथिंबीर भाजीवर टाकून घ्यायची. परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीमधील एक थोडासा पाण्याचा अंश कमी होण्याइतपत आपल्याला गॅस कमी करून भाजी शिजवून घ्यायची आहे. जर भाजी तुमची जास्त पातळ झाली असेल तर त्यासाठी तुम्ही एक 2 ते 3 चमचे भाजलेलं बेसन पीठ त्यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा भाजीला घट्टपणा येतो आणि तुम्हाला पराठे बनवण्यासाठी सोपं जातं. आता इकडे आपलं पीठसुद्धा छान मऊ मऊ झालेलं आहे. तर आता आपण पराठा लाटण्यासाठी घेणार आहेत. मी पिठाचा एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि कोरड्या पिठामध्ये भिजवून घ्यायचं आणि त्याची एक गोल वाटी बनवून घ्यायची आहे. त्याची गोल वाटी करून आपण जे भाजीचं सारण बनवलं होतं त्याचा एक गोल गोळा करून घ्यायचा आणि पिठामध्ये ठेवून त्याला चांगल्या प्रकारे उंडा बनवून घ्यायचा आहे.
भाजीमध्ये भरत भरत आपल्याला पिठाचा हातावर चांगला गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे असं जमत नसेल तर एक छोटी पोळी लाटून तुम्ही त्यावर भाजीचं सारण ठेवून चारी बाजूने कडा बंद करून सुद्धा चौकोनी आकारामध्ये पराठा लाटून घेऊ शकता. आणि पिठावर जो जास्तीचं पीठ येतं ते आपण काढून टाकणार आहेत आणि थोडंसं हाताने प्रेस करून आपण त्याचे पराठा लाटून घेणार आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा हा जास्त पातळ बनवायचा नाही किंवा जास्त जाडही बनवायचा नाही. पराठा मीडियम आकारामध्ये पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. इकडे आपण गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला तापला की त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पराठा तव्यावरती भाजून घ्यायचा आहे आपल्याला. एका साईडने चांगला भाजला की दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचा. परत आपण याला तेल लावून घेणार आहेत. जर तुम्हाला तूप आवडत असेल किंवा बटर आवडत असेल तर बटर किंवा तूपसुद्धा लावून घेऊ शकता, पण बऱ्याच जणांना तूप आवडत नाही तर तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता. दोन्ही बाजूने आपण तेल लावून पराठा चांगला भाजून घेणार आहेत. एका साईडने चांगला भाजला की आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पराठा चांगला भाजून घेणार आहेत. आपला पराठा छान फुगलेला सुद्धा आहे, खूपच मस्त. घरभर पराठ्याचा वास खूप छान येत आहे. बघू शकता तुम्ही, आपला पराठा एक भाजून तयार झालेला आहे. खूपच छान आणि मऊ झालेला आहे. अशाच प्रकारे दुसरा सुद्धा मी पराठा तुम्हाला बनवून दाखवते. परत एक पिठाचा छोटा गोळा बनवून घ्यायचा आणि कोरड्या पिठामध्ये भिजवून त्याला त्याची एक गोल वाटी बनवून घ्यायची. आपण जे भाजीचं सारण केलं होतं ते त्यामध्ये ठेवून आपल्याला एक गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. भाजी जर वर येत असेल तर हाताने त्याला प्रेस करून घ्यायचं आणि मध्ये मध्ये टाकून घ्यायची आणि वर आलेलं जे पीठ असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर आपला पराठा खूप जाड होईल. पिठाचा वरचा भाग मी काढून घेतला आहे. परत हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि पराठा पातळ करून परत त्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी पराठा लाटताना आपण हलक्या हाताने लाटणार आहेत.
परत तव्याला तेल लावून घ्यायचं आणि तयार झालेला पराठा आपण तव्यावरती भाजून घेणार आहेत. एका साईडने चांगला भाजला की आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला भाजून घेणार आहेत पराठा. तेल लावून घ्यायचं. तेल चांगलं लावून झालं की आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटवून घेणार आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तेल लावून घेणार आहेत. दोन्ही बाजूने तेल लावून चांगला आपल्याला पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त कडक आवडत असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा पराठा भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूने आपला पराठा छान छान भाजलेला आहे. पराठा टम्म फुगलेला आहे. खूपच छान दिसत आहे आपला पराठा. हा पराठा तुम्ही दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूपच मस्त. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.